जिल्ह्यातील 7 कापूस संकलन केंद्रावर कापूस खरेदीचा पेच निर्माण झाला आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांनी भरलेली माहिती आणि सातबाऱ्यावरील माहिती यामध्ये मोठी तफावत पाहायला मिळत आहे. यातून शेतकरी चांगलाच अडचणीत सापडला आहे. जिल्ह्यातील 7 कापूस संकलन केंद्रावर कापूस खरेदीचा पेच निर्माण झाला आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांनी भरलेली माहिती आणि सातबाऱ्यावरील माहिती यामध्ये मोठी तफावत पाहायला मिळत आहे. यातून शेतकरी चांगलेच अडचणीत आले आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांना अप्रुव्हलच मिळाले नाही, तर काही ठिकाणी स्लॉट बुकिंगचे सर्व्हरही पुढे जाताना अडचणी येत आहे. हमी दराच्या तुलनेत खुल्या बाजारातील कापसाच्या दरात क्विंटल मागे 1000 रुपयांची तफावत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा कापूस विक्रीचा कल हमी केंद्राकडे राहिला आहे. संपूर्ण जिल्ह्यात 4.5 लाख हेक्टरवर कापसाची लागवड झालेली आहे. प्रत्यक्षात 1,07,000 शेतकऱ्यांनीच कापसाच्या ऑनलाईन नोंदणी केल्या आहेत. इतर शेतकरी अद्यापही या प्रक्रियेच्या बाहेर आहेत. ज्या शेतकऱ्यांनी कापूस विक्रीसाठी ऑनलाईन स्वरूपात नोंदणी केली त्या शेतकऱ्यांना विविध अडचणीचा सामना करावा लागतो आहे. या अडचणी पाहता इतर शेतकऱ्यांनी हमी केंद्रात नोंदणी करण्यासाठी आखडता हात घेतला आहे.